नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप टेन सर्वात लहान जिल्हे. मित्रांनो, महाराष्ट्र भारतातील एक राज्य आहे जे भारताच्या पश्चिमेला स्थित आहे. हे राज्य भारतातील सर्वात धनवान आणि समृद्ध राज्य म्हणून ओळखले जाते. लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील दुसरे सर्वात मोठे राज्य आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरे सर्वात मोठे राज्य महाराष्ट्र आहे. याच महाराष्ट्रातल्या आपण बघणार आहोत क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दहा नंबरवर आहे पालघर जिल्हा. ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून एक ऑगस्ट दोन हजार चौदाला पालघर हा राज्यातील छत्तीसावा जिल्हा अस्तित्वात आला. पालघर जिल्ह्याची एकूण लोकसंख्या एकोणतीस लाख पंच्याण्णव हजार चारशे अठ्ठावीस एवढी आहे. पालघर जिल्ह्यात एकूण आठ तालुके आहेत. त्यामध्ये जव्हार, मोखाडा, तलासरी, वसई, विक्रमगड, पालघर, डहाणू आणि वाडा या तालुक्यांचा समावेश आहे. पालघर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ नऊ हजार पाचशे अठ्ठावन्न चौरस किलोमीटर असून त्यामध्ये एकूण एक हजार सात गावे आहेत. तसेच चारशे सदुसष्ट ग्रामपंचायती आहेत. मित्रांनो, नऊ नंबरवर आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्हा महाराष्ट्राच्या पूर्व भागात आहे. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले. त्यामुळे अकोला व वाशिम हे दोन नवे जिल्हे निर्माण झाले. अकोला जिल्ह्यात एकूण सात तालुके आहेत. त्यामध्ये अकोला, बाळापूर, पातूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, अकोट व तेल्हारा. अकोला जिल्ह्याचे क्षेत्रफळ पाच हजार चारशे एकतीस चौरस किलोमीटर असून लोकसंख्या सोळा लाख तीस हजार दोनशे एकोणचाळीस इतकी आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण पाचशे एक्केचाळीस ग्रामपंचायती व सातशे बारा गावे आहेत. मित्रांनो, नऊ नंबरवर आहे वाशिम जिल्हा. वाशिम हा महाराष्ट्र राज्यातील विदर्भ अमरावती विभागातील एक जिल्हा आहे. वाशिम जिल्हा एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी स्थापन झाला. वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण सहा तालुके आहेत. वाशिम, मालेगाव, रिसोड, कारंजा, मंगरुळपीर, मानोरा हे सहा तालुके आहेत. वाशिम जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ पाच हजार एकशे पन्नास चौरस किलोमीटर एवढे असून लोकसंख्या अकरा लाख शहाण्णव हजार सातशे चौदा एवढी आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे सेहेचाळीस ग्रामपंचायत व सहाशे सदुसष्ट गावे आहेत.
मित्रांनो, सात नंबरवर आहे सिंधुदुर्ग जिल्हा. हा जिल्हा पूर्वी रत्नागिरी जिल्ह्याचा एक भाग होता, परंतु एक मे एकोणावीसशे एक्क्याऐंशी पासून प्रशासकीय सुविधा तसेच औद्योगिक आणि कृषी विकास यांच्यासाठी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा दोन जिल्ह्यात विभागणी करण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला, मालवण, देवगड, कणकवली, वैभववाडी आणि दोडामार्ग असे आठ तालुके आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ पाच हजार दोनशे सात चौरस किलोमीटर तसेच जिल्ह्याची लोकसंख्या आठ लाख सदुसष्ट हजार आठशे पंचवीस एवढी आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण चारशे तेहतीस ग्रामपंचायत व सातशे त्रेचाळीस गावे आहेत. मित्रांनो, सहा नंबरवर आहे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्हा हा भारताच्या महाराष्ट्र राज्याच्या सातपुडा प्रदेशातील एक आदिवासी जिल्हा आहे. एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी धुळे जिल्ह्यातून बाहेर पडून नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती झाली. हा जिल्हा महाराष्ट्र व गुजरात व मध्य प्रदेश राज्याच्या सीमेजवळ असून याचे क्षेत्रफळ पाच हजार पस्तीस चौरस किलोमीटर आहे. तेरा लाख अकरा हजार सातशे नऊ एवढी नंदुरबार जिल्ह्याची लोकसंख्या आहे. नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा आणि धडगाव असे सहा तालुके आहेत. या जिल्ह्यामध्ये एकूण पाचशे पंच्याऐंशी ग्रामपंचायती व नऊशे पन्नास गावे आहेत. मित्रांनो, पाच नंबरवर आहे गोंदिया जिल्हा. एक मे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्र शासनाने भंडारा जिल्ह्याचे विभाजन करून गोंदिया या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. गोंदिया जिल्हा तलावांचा जिल्हा म्हणूनही ओळखला जातो. गोंदियाचे क्षेत्रफळ पाच हजार चारशे एकतीस चौरस किलोमीटर असून या जिल्ह्याची लोकसंख्या बारा लाख एकशे बावन्न असून साक्षरता सदुसष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के आहे. गोंदिया जिल्ह्यात एकूण आठ तालुके आहेत. गोंदिया, तिरोडा, अर्जुनी मोरगाव, आमगाव, देवरी, गोरेगाव सडक, अर्जुनी, सालेकसा या जिल्ह्यांमध्ये एकूण पाचशे छप्पन्न ग्रामपंचायत व नऊशे चोपन्न गावे आहेत. मित्रांनो, चार नंबरवर आहे हिंगोली जिल्हा. एक मे एकोणावीसशे नव्याण्णव रोजी परभणीचे विभाजन करून हिंगोली हा स्वतंत्र जिल्हा बनवण्यात आला. हिंगोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ चार हजार पाचशे सव्वीस चौरस किलोमीटर असून येथील एकूण लोकसंख्या नऊ लाख सत्याऐंशी हजार एकशे साठ तर साक्षरता सहासष्ट पॉईंट शहाऐंशी टक्के इतकी आहे. जिल्ह्यातील गोंधळ, शहरी भारूड, पोतराज व कलगीतुरा लोककला प्रसिद्ध आहेत. या जिल्ह्यामध्ये एकूण पाच तालुके आहेत. हिंगोली, सेनगाव, कळमनुरी, वसमत, औंढा, नागनाथ हे पाच तालुके आहेत. या जिल्ह्यात एकूण सातशे दहा गावे असून पाचशे पासष्ट ग्रामपंचायती आहेत.
मित्रांनो, तीन नंबरवर आहे भंडारा जिल्हा. महाराष्ट्रातील भंडारा जिल्हा तलावांचा जिल्हा अशी या शहराची ओळख. जवळपास तीन हजार सहाशे अठ्ठेचाळीस लहान मोठे तळे या शहरात आहेत. जिल्ह्याचे क्षेत्रफळ तीन हजार सातशे सोळा चौरस किलोमीटर आहे. भंडारा जिल्ह्याची लोकसंख्या अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे दहा इतकी आहे. भंडारा हा महाराष्ट्रातला सर्वात जास्त प्रमाणात तांदूळ विकणारा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण सात तालुके आहेत. भंडारा, तुमसार, पवनी, मोहाडी, साकोली, लाखनी आणि लखांदूर. मित्रांनो, दोन नंबरवर आहे मुंबई उपनगर जिल्हा. मुंबई उपनगर जिल्हा महाराष्ट्र राज्यातील दुसरा सर्वात लहान जिल्हा आहे. याचे प्रशासकीय केंद्र वांद्रे येथे आहे. मुंबई शहर हे मुंबई जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा मिळून तयार होते. एक ऑक्टोबर एकोणावीसशे नव्वदला मुंबई उपनगर या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. मुंबई उपनगर या जिल्ह्याचे क्षेत्रफळ तीनशे शहाऐंशी पॉईंट छप्पन्न चौरस किलोमीटर आहे आणि सध्याचे त्र्याण्णव पॉईंट छप्पन्न लाख एवढी लोकसंख्या आहे. मुंबई उपनगर जिल्ह्यात तीन तालुके आहेत, अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला. यात सत्याऐंशी गावे आहेत. मित्रांनो, एक नंबरवर आहे मुंबई शहर जिल्हा. मुंबई जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वात प्रगत जिल्हा असून क्षेत्रफळ सदुसष्ट पॉईंट एकोणऐंशी चौरस किलोमीटर आहे. तर या जिल्ह्याची लोकसंख्या तेहतीस लाख अडतीस हजार एकतीस इतकी आहे. जिल्ह्याची संपूर्ण लोकसंख्या नागरी आहे. मुंबई जिल्हा म्हणजेच मुंबई शहर. मुंबई शहर हे मुंबई जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा या जिल्ह्यात विभागले गेले आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हे. तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.